एक. नमस्कार श्रोते हो, ज्या ठिकाणी पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ असावी आणि चौरंगावर पार्वती व शंकराची मूर्ती स्थापन करावी. दोन. पूजेसाठी आवश्यक साहित्य जसे की फुले, पत्री, धूप, दीप, नैवेद्य आणि पार्वतीसाठी कुंकू, हळद, काजल, मेहंदी इत्यादी अर्पण करा. तीन. पूजेदरम्यान भगवान शिव आणि पार्वतीची कथा वाचली किंवा ऐकली जाते. मित्र मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया न विसरता नक्की लिहा. गणपती बाप्पा तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण करतील. चार. अनेक स्त्रिया या दिवशी निर्जला उपवास करतात, म्हणजेच दिवसभर पाणी आणि अन्न ग्रहण करत नाहीत. पाच. उपवास सोडताना दह्याचे सेवन करावे, तसेच नारळ पाणी, लिंबू पाणी, फळांचे रस आणि सुकामेवा, बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू यांसारखे आरोग्यदायी पदार्थ खावेत. सहा. सुखी आणि सुंदर वैवाहिक जीवनासाठी या दिवशी काही खास उपाय केले जातात, जे वैवाहिक जीवनातील समस्या दूर करण्यास मदत करतात. सात. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही कापूर प्रज्वलित करून तो घरभर फिरवायला हवा. कापुराच्या सुगंधामुळे घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. खरं तर दररोज संध्याकाळी कापुराचा धूर घरात करायला हवा, त्यामुळे घराचे निर्जंतुकीकरण देखील होते. आठ. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा करायला हवी. हरितालिकेच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांना केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. विष्णू सहस्त्र नामस्तोत्र वाचावे. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर कायम राहते. नऊ. देवी पार्वतीला साखर अर्पण करून दान केल्याने भक्ताला दीर्घायुष्य मिळते. दूध अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. सर्व प्रकारच्या समस्या आपोआप दूर होतात. दहा. शिवपुराणानुसार हरितालिका व्रताच्या दिवशी भगवान शक्राला चमेलीची फुले अर्पण केल्याने सुख मिळते. अंबाडीच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने मनुष्य भगवान विष्णूला प्रिय होतो. अकरा. शमीच्या पानांसह शिवाची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो. बेलाच्या फुलाची पूजा केल्याने शुभ गुण असलेली पत्नी प्राप्त होते. धतुऱ्याच्या फुलाची पूजा केल्यावर भगवान शंकर एक योग्य पुत्र देतात, जो कुटुंबाला वैभव आणतो. लाल देठ असलेला धतुरा पूजेत शुभ मानला जातो. बारा. उसाच्या रसाची धारा भगवान शंकराला अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होते. शिवाला गंगाजल अर्पण केल्याने मनुष्य सुख आणि मोक्ष दोन्ही प्राप्त करतो. तेरा. देवी भगवतानुसार वेदपठाणासह कपूर, अगर, केशर, कस्तुरी आणि कमळाच्या पाण्याने देवी पार्वतीला अभिषेक केल्यास सर्व प्रकारची पापे नष्ट होतात आणि साधकाला थोडेफार यश प्राप्त होते.
चौदा. जुईच्या फुलाने शिवाची पूजा केल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. दुर्वा पूजनाने आयुर्मान वाढते. कनेरच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने नवीन वस्त्र मिळते. हरसिंगावर फुलांची पूजा केल्याने सुख समृद्धी वाढत. पंधरा. माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही शंख, कवडी, मखाणे, मोती अशा पांढऱ्या रंगाच्या वस्तू अर्पण करू शकता. असे म्हणतात की माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू तिला अर्पण केल्या तर आपली इच्छा पूर्ण होते. सोळा. देवी भागवतानुसार माता पार्वतीला केळी अर्पण केल्याने कुटुंबात सुखशांती नांदते. मध अर्पण करून दान केल्याने साधकाला धनप्राप्तीची शक्यता असते. गुळाच्या वस्तू अर्पण व दान केल्याने दारिद्र्य दूर होते. सतरा. घराच्या मुख्य दरवाजासमोर लाल किंवा गुलाबी रंगाचा गुलाल शिंपडून दोन दिवे लावावेत. माता लक्ष्मीची ध्यानधारणा करावी. जेव्हा हे दिवे विझतील तेव्हा माता लक्ष्मीचे नामस्मरण करून ते दिवे पाण्यात प्रवाहित करावेत. यामुळे घरातील आर्थिक चणचण दूर होते, तसेच माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायम राहते. अठरा. हरितालिकेच्या दिवशी प्राणी आणि पक्ष्यांना खायला देणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतात. जर तुमच्या घरात काळ्या मुंग्या आल्या असतील तर त्यांच्या जवळ साखर ठेवावी. एकोणीस. देवी भागवतानुसार माता पार्वतीचा अभिषेक आंबा किंवा उसाच्या रसाने केल्यास अशा भक्ताच्या घरातून लक्ष्मी आणि सरस्वती कधीही बाहेर पडत नाहीत. धन आणि ज्ञान नेहमी तिथेच राहतात. वीस. शिवपुराणानुसार लाल आणि पांढऱ्या अंजिराच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने मनुष्याला सुख आणि मोक्ष प्राप्त होतो. एकवीस. देवी पार्वतीला तूप अर्पण करा आणि दान करा. यामुळे रुग्णाला त्रासापासून मुक्ती मिळते आणि तो निरोगी होतो. बावीस. भगवान शंकराला तांदूळ अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. तीळ अर्पण केल्याने पापाचा नाश होतो. तेवीस. माता पार्वतीला द्राक्षाच्या रसाने अभिषेक केल्यास भक्तांवर देवीची कृपा राहते. चोवीस. शिवपुराणानुसार जव अर्पण केल्याने सुख वाढते. भगवान शंकराला गहू अर्पण केल्याने मुलांची संख्या वाढते. पंचवीस. देवी भगवतानुसार देवी पार्वतीला नारळ अर्पण केल्याने सुख समृद्धी मिळते. मातेला विविध प्रकारचे धान्य अर्पण करून गरिबांना दान केल्याने मनुष्याला या लोकात आणि परलोकात सुख समृद्धी मिळते. सव्वीस. माता पार्वतीचा अभिषेक दुधाने केल्यास व्यक्ती सर्व प्रकारच्या सुख समृद्धीचा स्वामी बनतो. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.